मंडळी, रामकृष्ण हरी. पंढरपूरच्या वा- आषाढी वारी सुरू आहे आणि म- आज म- तरडगाव मुक्कामी वारी आहे. या वा मुक्कामी असताना एक अ, माऊली माझ्यासोबत भेटलेले आहेत. ते पा- काट पा- काठी टेकवत टेकत अ, चाललेले आहेत. त्यांचं शरीर तसं तर वाकत चालले आहेत, पण आपण नेमकं विचारूयात की त्यांचं वय किती आहे, त्यांचं व- कुठून आलेत. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आलाय आणि आपलं नाव काय?
आम्ही बीड जिल्हा पिंपळदेवी गाव आहे आमचं.
हा.
माझं नाव किसन वैजनाथ विदूर.
हा.
तिथून आलेलो आहे आम्ही.
वय किती आहे?
वय ऐंशी वय आहे माझं.
बरं, काठी टेकत टेकत चाललंय.
हो, काठच्याकडे मग चालता येत नाही ना, असं वाकत वाकत असं होतं.
वाकत चा- वाकत चालतंय म्हणजे काय अ, एन- ही ऊर्जा कुठून मिळते ते?
ऊर्जा आता तो ऊर्जा देणार, आपण काय करणार, आपण काय करू शकत नाही. ऊर्जा देणार ते होय.
हा.
चा हो.
कधीपासून करताय वारी?
तीस वर्ष होऊन गेले.
हा. काय भावना काय आहेत?
भावना काय, आता हे चालायचं आपलं नाम घेत पांडुरंगाचं, काय दुसरं काय भावना.
सोबत कोण आले?
सोबत हा आपले गावातले माणसं आहेत ना, गावातले माणसं आहेत.
हा. हा, घरची मंडळी वगैरे?
घरची मंडळी घरीच आहे.
मुलबाळ?
मुलबाळ एक मुलगा आहे, तो सर्व्हिसला आहे.
हा.
हो, लाईनमॅनची ड्युटी त्याला, तालुका कळंबमध्ये तो.
हा. हा.
हो, आणि आम्ही दोघंच आहेत घरी.
हो हो.
माणसाला म्हणलं बघा तुम्ही आपलं शेत बघ.
मुलगा मुलगा म्हणत नाही का जाऊ नका वारीला?
आता आपलं कर्तव्य ते तर म्हणण्याचं करतोय, पण आपण आपलं बघायचं ना, आपलं सार्थक करायला पाहिजे ना. तो म्हण नका जाऊ बसा घरी, पण आपलं सार्थक कसं होईल मग?
हा. हा.
आपण आपलं सार्थकच राहायचं.
काय सार्थक करायचं?
आता हे आपलं सार्थक नाही कसं येतं, आपल्याला तितके सोड मोकळे होईल ना, दोन देवाचे नाम घेतले तर मग.
हम्म. आणि घरी मंडळी अ, स- एकटे?
शे शेतीवाडी आहे ना थोडी आपली शेतीवाडी असल्यामुळं अशी घरी बघते की आपले.
हो.
मी म्हणलं मी येतो वारी, अर्धा तुम्हाला ना अर्धा आम्हाला.
हा.
बस काय मग.
आणि तुमच्या सोबत ते तुमच्या गावातली मंडळी आहे, काळजी घेतात?
हो आहे ना गावात म्हणजे. हा, हो, आमच्या गावातलीच दिंडी आहे.
हा?
आमच्या गावात दोनशे चाळीस नंबरमध्ये चालतो मी, आमच्या गावातलीच दिंडी आहे.
हा. थकवा येतो कधी?
थकवा येत नाही, काय नाही, अगदी असं फ्रेश असतो.
पाय दुखतात?
पाय दुखत नाहीत, काही नाही मला,
हा.
काहीच होत नाही मला असं.
हा. काय भावना आहेत?
भावना काय आता नुसते देवाचे नाम घ्यायचे भावना.
चला थोडं चलत चलत सांगा काय वाटतं.
हो, चला चला. काय भावना नाही, काय नाही, आपल्या देवाचे नाम घ्यायचे, चालायचे.
हा? हा.
हो हो, काय नाही दुसरं.
आणि अ, गावातली लोक कशी मदत करतात तुम्हाला?
गावाला आता जर थकलो भंगलो तर म्हणजे चला जास्ती बसून नेते तर पुढं जास्ती तिथवर, असं करते, दुसरं काय.
हा. हा. हा, हा.
हो,
आणि अ, काय माऊलींकडे काय मागणं असेल?
मागणं काय, काय मागायचं काय नाही, असं चुकी ठेव मागायचं, काय मागायचं नाही.
हा, हा, हा.
हो, काय मागायचं माऊली.
हा, बघू शकता की आपण कशा प्रकारे ऐंशी वय आहे पण माऊली किती ता- चालतायत वारी आणि पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण बघू शकता की माऊली आता निघालेले आहेत. हे ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जसं जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.